नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं आणि यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आठ नोव्हेंबर वार शनिवार आणि या दिवशी आलेली आहे संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यात संकष्टी चतुर्थी येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. कार्तिक कृष्ण पक्षात येणाऱ्या चतुर्थी तिथीला गणाधीप संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जातं. कार्तिक महिना हा अतिशय शुभ आणि पवित्र मानला जातो. या प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक सणाला विशेष महत्त्व असतं. उद्या शनिवारी गणाधीप संकष्टी चतुर्थी आहे. संकष्टी अर्थात संकट, विघ्न दूर करणारी अशी ही तिथी. संकष्टी चतुर्थी ही भगवान श्री गणेशांची मनोभावे पूजा, आराधना, उपवास केला जातो. आणि या गणाधीप संकष्टी चतुर्थीच्या दिवशी भगवान शिवशंकरांनी आपला पुत्र श्री गणेश यांना सर्व देवांमध्ये सर्वश्रेष्ठ म्हणून वरदान दिले होते आणि म्हणूनच या दिवशी या चतुर्थीला गणाधीप चतुर्थी असं म्हटलं जातं. आणि म्हणून या दिवशी व्रत करून श्री गणेशाची पूजा केल्याने जीवनातील अडचणी दूर होऊन घरामध्ये येणाऱ्या ज्या काही समस्या आहेत त्या दूर होतात आणि रखडलेली कामे ही देखील पूर्ण होतात. तसेच या दिवशी चंद्राचे दर्शन केल्याने भगवान श्री गणेशांचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्याचबरोबर या दिवशी स्त्रिया आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, दीर्घ आयुष्यासाठी व्रत करून श्री गणेशाची पूजा करत असतात. कारण श्री गणेश हे बुद्धीचे, ज्ञानाचे देवता मानले जातात. या दिवशी उपवास केल्याने बुद्धी, रिद्धी, सिद्धी प्राप्त होते आणि या दिवशी प्रत्येक आई आपल्या मुलांसाठी उपवास करत असते. या दिवशी आईने व्रत केले तर त्याचे फळ त्या तिच्या मुलाबाळांना प्राप्त होते आणि मुलांच्या सर्व बाधा अडचणी देखील दूर होतात. संकष्टी चतुर्थी ही महत्त्वाची तिथी असल्यामुळे या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय आणि सेवा सांगितल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या शनिवार गणाधीप संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल, पण आईने मुलांसाठी लावा एक असा दिवा.
हा दिवा लावल्याने मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी दूर होऊन बाप्पांची कृपा होईल, अभ्यासात प्रगती, नोकरीत भरभरून यश मिळेल, मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. तर असा हा दिवा कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. गणपती बाप्पा हे विद्येचे, ज्ञानाचे आणि बुद्धीचे देवता मानले जातात. तसेच गणपती बाप्पांना संकट, विघ्न दूर करणारे देवता म्हणून ओळखलं जातं आणि म्हणूनच या कोणत्याही शुभकार्याची सुरुवात होण्यापूर्वी सर्वप्रथम गणपती बाप्पांना पूजनीय मानलं जातं, त्यांची पूजा केली जाते आणि यानंतर शुभकार्याला सुरुवात केली जाते, जेणेकरून त्या शुभकार्यामध्ये कोणतीही संकट, अडथळे येणार नाहीत. इतकं महत्त्व गणपती बाप्पांना दिलं जातं आणि म्हणूनच गणपती बाप्पा हे लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांचे लाडके दैवत आहेत. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण गणपती बाप्पांची मनोभावे पूजा करत असतात आणि बाप्पा त्यांचा आशीर्वाद हा देखील देत असतात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय तुम्ही सकाळी सं किंवा संध्याकाळी तुमच्या वेळेनुसार करू शकाल. जर तुम्हाला शक्य झालं तर सकाळी साडेनऊच्या आत हा दिवा जो आहे तो लावायचा आहे आणि जर सकाळी शक्य नाही झालं तर संध्याकाळी तुम्ही सहा वाजल्यापासून रात्री साडेनऊ वाजेपर्यंत हा दिवा जो आहे तो मुलांसाठी लावू शकता. हा उपाय तुम्ही अगदी तुमच्या घरातील लहानातल्या लहान मुलांपासून ते मोठ्यातल्या मोठ्या मुलांपर्यंत करू शकता. तसेच बघा, जर तुमची मुले बाहेरगावी शिकण्यासाठी असतील तर हा उपाय कसा करायचा हे सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. मुलं आणि मुली या दोघांसाठी तुम्हाला हा उपाय करता येणार आहे. जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तो उपाय महाशिवपुराणात सांगितला आहे आणि तोच उपाय मी व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे प्रत्येकाने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, त्यांच्या प्रगती होण्यासाठी, मुलांची इच्छा पूर्ण होण्यासाठी हा जो दिवा आहे तो लावायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील जे शिक्षण घेत नाही परंतु खूप हट्टीपणा करतात, चिडचिड करतात किंवा मग त्यांना सतत जर बाहेरची नजरबाधा होत असेल, नजरदोष होत असेल. आता मुलांना नजरदोष हे फक्त बाहेरच्या व्यक्तींचं लागतात असं नाही, तर सगळ्यात जास्त नजरदोष हे आईवडिलांचे आपल्या मुलांना लागतात आणि म्हणूनच मुलं हट्टीपणा, चिडचिड करतात, आपल्या मुलांच्या प्रगतीत अडथळे येत असतात.
जसं शिक्षण घेणारी मुलं असतात, त्यांचं काही कालांतरापूर्वी ते खूप हुशार असतात, परंतु अचानक मन त्यांचं अभ्यासात लागत नाही. त्या मुलांना अभ्यास करावासा वाटत नाही. मुलं जो काही अभ्यास करतात त्यांच्या लक्षात राहत नाही. परीक्षेला जाताना ते भरपूर अभ्यास करतात, परंतु तिथे गेल्यानंतर त्यांच्या काहीच लक्षात राहत नाही, ते आठवत नाही की त्यांचं शिक्षण घेण्यामध्ये मन लागत नाही, त्यांना शिक्षण घ्यावंसं वाटत नाही. किंवा मग तुमच्या घरामध्ये मोठ्या लग्नाची वयाची मुलं आहेत, त्यांचा लग्नयोग जुळून येत नाही, त्यांना कोणत्या क्षेत्रात यश मिळत नाही, तर हा उपाय तुम्ही करू शकता. अर्थात प्रत्येक मूल आणि मुलीसाठी हा उपाय तुम्ही करू शकता. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, मुलांच्या अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं पंचगव्य टाकायचं आहे. पंचगव्य जर तुमच्याकडे नसेल तर खडेमीठ टाका. यानंतर स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे आणि गणपती बाप्पांची मूर्ती ही प्रत्येकाच्या देवघरामध्ये असतेच. असं एक पण घर नाही की तिथे द गणपती बाप्पांची मूर्ती नाही. तर अजूनही तुमच्याकडे जर गणपती बाप्पांची मूर्ती नसेल तर ती तुम्ही उद्या खरेदी करा. जर आपल्या देवघरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर घरावरती येणारे सर्व संकट जे आहे ते टळतात. संकट, विघ्न, अडचणी दूर करणारे हे देवता आहेत. म्हणूनच आपल्या घरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती असायलाच हवी. सर्वप्रथम गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा. अभिषेक करत असताना ओम गण गणपतये नमः किंवा मग गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे. यानंतर अभिषेक केल्यानंतर जे पाणी आहे ते मुलांना प्यायला द्यायचं, ते तीर्थ म्हणून पाजायचं आणि बाकीचं पाणी पिण्याच्या माठामध्ये ओतायचं. आणि त्यामध्ये बघा एक दैवी शक्ती असते, कारण आपण अभिषेक करताना काही मंत्राचं पठण करतो आणि ते पाणी अभिमंत्रित होतं आणि ते तीर्थ जर मुलांना पाजलं तर मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते, मुलंही ती त्यांची प्रगती होते. म्हणून ते तीर्थ फेकून न देता मुलांना पाजायचं, बाकीचं माठामध्ये टाकायचं. यानंतर गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा वाहून पूजा करायची. बाप्पांसमोर तुम्हाला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा, जास्वंदाचं फूल अर्पण करायचं, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करा, धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आणि लगेच तुम्ही हा उपाय केला तरी चालेल किंवा तुम्ही संध्याकाळी हा उपाय करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं. कणिक मळताना त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची, जेणेकरून पिवळसर रंग येईल. अशा पद्धतीने तुम्हाला कणकेचा एक दिवा तयार करायचा आहे. दिव्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात घालायची आणि तेल घालायचं आहे. चुकूनही या दिव्यामध्ये तूप घालायचं नाही. तेलाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे. यानंतर एक ताट घ्यायचं, त्या ताटामध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे आणि त्या तांदळावरती तुम्हाला हा कणकेचा दिवा ठेवायचा आहे. यानंतर सोबतच तुम्हाला एका वाटीमध्ये कुंकवाचा गंध तयार करायचा आणि थोड्याशा अखंड अक्षदा घ्यायच्या आहेत, तांदूळ घ्यायचे आणि कुठेही ते तुटलेले फुटलेले नसावे तसे अखंड तांदूळ घ्यायचे. बघा, बाप्पांच्या पूजेमध्ये अखंड तांदूळच लागतात, खंडित तांदूळ चालत नाही. यामुळे आपल्या घरात दरिद्रता येते, म्हणून अखंड तांदूळ घ्यायचे. यानंतर सर्वप्रथम तुम्हाला गणपती बाप्पांना त्या कुंकवाच्या गंधाचा एक तिळा लावायचा आणि त्या तिलकवरती तुम्हाला अखंड अक्षदा ज्या ती चिटकवायच्या आहेत आणि यानंतर या दिव्याने बाप्पांना ओवाळून घ्यायचं. बाप्पांना ओवाळून घेतल्यानंतर एक आसन घ्यायचं, आपल्या देवघरासमोर ठेवायचं आणि त्या आसनावरती आपल्या मुलांना बसवायचं. यानंतर त्या कुंकवाच्या गंधा जो आहे त्या आपल्या मुलांच्या कपाळावरती लावायच्या, अखंड अक्षदा मुलांच्या कपाळावर चिटकवायच्या आणि यानंतर तुम्हाला या दिव्याने मुलांचं औक्षण करून घ्यायचं. हा दिवा जो आहे तो तुम्हाला ओवाळून घ्यायचा. दोन मुलं असतील तर दोन मुलांवरून हा दिवा ओवाळून घ्यायचा आणि यानंतर हे ताट तुम्हाला गणपती बाप्पांसमोर ठेवून द्यायचं. दिवा बनवताना थोडा मोठा बनवा, कमीत कमी तो दोन तीन तास तेवत राहील, मग थोडा मोठा बनवा त्यासाठी आणि जास्त तेल घाला. आता मुलांचं औक्षण करून झाल्यानंतर एकवीस दुर्वांची जुडी घ्यायची आणि या एकवीस दुर्वां जुड्या आहेत ती आपल्या मुलांच्या हातामध्ये देऊन मुलांच्या हातून तुम्हाला बाप्पांना अर्पण करायला लावायची. यानंतर तिथेच बसून तुमची मोठी मुलं असतील तर मुलांकडून दोन सेवा ज्या मी सांगते त्या करून घ्यायच्या. मुलं लहान असतील तर तुम्ही स्वतःहून मुलांसाठी त्या केल्या तरी चालतील. आपल्याला तीन वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आणि एक वेळा गणपती बाप्पांच्या संकटना स्तोत्राचं पठण करायचं आणि हात जोडून बाप्पांना प्रार्थना करायची मनोभावे, माझ्या मुलांच्या आयुष्यातील संकट, अडचणी, बाधा, दुःख दूर व्हावेत आणि त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळावं, त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्या यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे.
एक वेळा बाप्पांच्या संकटमोचक
आणि मोठी मुलं असतील तर मुलांकडून या सेवा स्वतःकडून करून घ्या. मुलांनी जर या स्वतः सेवा केल्या तर खूप प्रभावी ठरतात. आता बघा, सर्वांचीच मुलं मोठी असतील असं नाही, लहान मुलं देखील असतात. आईने किंवा आईने जर मुलांसाठी या सेवा केल्या तरीही चालतील.
त्यामुळे.
तर बघा, दिवा प्रज्वलित केल्यानंतर गणपती बाप्पांचं औक्षण करण्यापूर्वी तुम्हाला दिवा प्रज्वलित केला की त्या दिव्यामध्ये तुम्हाला सात अखंड धने असतात, मसाल्यात वापरतो तर ते धने टाकायचे, दोन कापूरवाड्या टाकायच्या आणि दोन काळे मिरे जे आहेत ते सुद्धा टाकायचे आहेत. आणि यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांचं औक्षण करून मुलांचं औक्षण करायचं आहे. मुलं मुलांवरून हा दिवा ओवाळून घ्यायचा. मुलं जर तुमची बाहेरगावी शिकायला असतील तर हा उपाय कसा करायचा, तर बघा सांगितल्याप्रमाणे दिवा तयार करून घ्यायचा, गणपती बाप्पांची पूजा करायची आणि यानंतर तुमच्या मुलांचा फोटो असेल म तर त्या फोटोवरून दिवा ओवाळायचा आणि मुल जी सेवा मुलांची साठी करायची ती स्वतः करू शकता. आणि या अशा पद्धतीने मुलांसाठी ही जी सेवा आहे ती तुम्ही तुम्हाला करायची आहे. तर बघा, अत्यंत प्रभावशाली हा उपाय आहे. या उपायामुळे तुमच्या आयुष्यात मुलांच्या आयुष्यातील नकारात्मक बदल जे आहेत ते दूर झालेले जाणवतील तुम्हाला. जर तुमच्या घरात सुतक असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. स्त्रियांना जर मासिक धर्म आलेला असेल तरीही त्यांना तो उपाय करता येणार नाही. मग घरातील स्वतः मुलं किंवा वडील यांनी उपाय हा केला तरी चालेल. तर बघा, ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया.